सॉफ्ट झालं, सॉफ्ट झालं. दादा, ही गाणी सर्व प्रबोधनाची आम्ही महाराष्ट्रभर घेत फिरतो आहे. आमचं गाणं म्हणणं उद्देश नाही, म्हणजे पहिले सांगून टाकतो, गाणं म्हणून तुम्हाला युट्यूबला पाहिलं पाहिलं गाणं मिळून जाईल, पण हे गाणे सगळी वामनदादांची अवीट आहे, हे न मिळणाऱ्या दुर्मिळ आहे. आणि म्हणून या गाण्यासाठी आम्ही फेमस आहोत. गाणी दादांचीच आहे आणि म्हणून हे गाणं प्रबोधनाचं गाणं तुमच्यासाठी, खास करून या सर्व समूह समितीसाठी. हॅलो हॅलो हॅलो, जाऊ दे, जाऊ दे. हे जाग असावं, हे जाग असावं, हे जाग असावं, हे भीमा पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमा पिल्लू जाग असावं, पुढारताना कुणाच्या मागं नसावं, पुढारताना आज कुणाच्या मागं नसावं. आजपर्यंत काय केलं आम्ही? साहेब तुमच्या मागं, साहेब तुमच्या मागं आम्ही, पण आता तसं करणार नाही. आणि तसं जर केलं तुम्ही तर मतदान आलं, मतदान आलं तर आमची किंमत किती? रेड्याची किंमत किती? 80,000 रुपये रेड्याची किंमत. रेड्याची किंमत किती? 80,000. बैलाची किंमत 1 लाख, बकऱ्याची किंमत 20,000. बरोबर आहे ना? हो की नाही तुम्ही सांगा, बरोबर आहे ना? बकऱ्याची किंमत 20,000. ते नाल्या नाल्याने हिंडते की नाही? त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? अरे काय म्हणतात? डुक्कर. त्याची किंमत 20,000 रुपये एका डुकराची. आमची किंमत 5 वर्षाला 1,000 रुपये, त्याच्यापेक्षा कमी. तू आमच्या जिंदगानी, तू आमच्या जिंदगानी, तू आमच्या जिंदगानी, तू आमच्या जिंदगानी. तुम्हाला काय करावं लागेल? बाबासाहेब म्हणतात, तुमच्या मताची किंमत आईच्या दुधाप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे आईचं दूध विकल्या जात नाही, त्याप्रमाणे तुमचा मताचा अधिकार जर विकल्या जात जर असेल तर तुमच्यासारखे बेईमान तुम्हीच.
ज्याप्रमाणे आईचं दूध कुठेही विकलं जात नाही, त्याप्रमाणे मताचा अधिकार तुम्ही विकू नका हे बाबासाहेब सांगतात. आणि आम्ही काय करायला लागलो? 5 वर्षाला किंमत फक्त 1000 रुपये तुमची. अरे तुम्हाला जर घ्यायचे असेल तर करोड रुपये घ्या ना. तुमच्या घरात जर आला आहे ना, त्यांना जर म्हटलंय मावशी किती आहे? 5. मग किती देऊ? 5000. अरे हट, 5 करोड लागते, देतो आजा, नाही तो चल निकल. येते का तुमच्याजवळ? येणार नाही. मग काय करावं लागेल आम्हाला? काय करावं लागेल? इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट न देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट न देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट न देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट न देना रे बाबा. ये चीटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये चीटर है रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, इनकी नोट लेना रे भाई, इनकी नोट लेना रे भाई, इनको वोट न देना रे भाई, इनकी नोट लेना रे भाई, इनको वोट न देना रे बाबा, इनको नोट लेना रे बाबा, इनको वोट न देना रे बाबा. ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये खासदार बने रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये खासदार बने रे भाई. हम भूखे बैठे, देखो हम भूखे बैठे रे हम भाई, ये भरे पेट बैठे रे भाई, ये भूखे बैठे रे भाई, बैठे रे बैठे रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई. हो पुढारताना आज कुणाच्या माग नसावं, जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची. जयंती कोणाची आहे? कोणाची आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. चला चले जयघोष करूया आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी. जयंती आली आणि समजा तुम्ही वर्गणीला गेले दादा, उत्तम दादा, आणि तुम्ही जर म्हटले वर्गणी किती ठरली? 2000 रुपये. 2000? अरे बा, जसं काय आता जीवच काढला. 2000 म्हटल्यावर याचा जीव काढला. आणि तिकडे जाताना याचा जीव आता ताई आता ताई होत आहे, आता जाऊ का मग जाऊ, आता जाऊ का मग जाऊ. 2000 रुपयासाठी. अरे त्यानं जर या जर महामानवानं जर दिलं नसतं कुठे राहिला असता तू? विचार करायचा. 2000 तर दिले, 2000 देते आणि 2000 दिल्यानंतर हिशोब लागत बरं आपल्याला, जमणार नाही. जशाच्या बापानंच ठेवलाय तर सातबारा लिहून याच्या नावानं 2000 रुपयाचा हिशोब लागन बरं आपल्याला. 2000 रुपये देतोय मी, हिशोब लागन आपल्याला, जमणार नाही आपल्याला. अरे कुठं चाललो आम्ही? जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी. बाबासाहेब सयाजीरावांच्या दरबारात होते नोकरीला दादा, आणि त्यावेळेला एक चपराशी नावाचा माणूस, चपराशी असा साधारण चपराशी, त्याला काही बाबासाहेबाचा काही कळेच नाही. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय दादारावजी पंडित साहेब यांच्याकडून 500 रुपये मिळाले, धन्यवाद. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परिसात कळेना. बाबासाहेबांचा कोट इतका सुंदर दिसायचा की त्यालाही पत्ता चालायचा नाही कोण आहे म्हणून. आणि मग ते कुरबुरत राहायचे, कोण होय काय नाही, कोण होय काय होय. आता माझं नाव नाही काय.